आलेले माझे वडिलांवरती प्रेम करणारे माझे सगळे आया बहिणी असतील, सगळ्यांसमोर आज कमीत कमी भीमा आणि नामा, भीमा नामा नाव माझ्या मोठ्या काकांनी, माझ्या वडिलांनी फार कष्टाने कमवलंय. अक्षरशः आम्ही माझ्या रोही भाऊने आम्ही तिची परिस्थिती पाहिली नाही, पण माझ्या वडिलांनी, माझ्या काकांनी दुसऱ्याच्या तमाशात काम करून हे आमच्यासाठी एवढं विश्व निर्माण केलं. दोन हजार सात मध्ये आमचे मोठे काका ज्यांनी आम्हाला भाकर दिली, ज्यांनी नाव गाजवलं भीमा नामा नाव, ते आमचे मोठे अण्णा भीमा अण्णा दोन हजार सात मध्ये धुळे या गावी त्यांना अटॅक आला. त्यांना आम्ही रोही भाऊ असेल, मी, माझे वडील नामाप्पा, आम्ही तिघ लोकांनी माझ्या वडिलांना, माझ्या मोठ्या काकांना आम्ही घरी आणलं. तसंच आता माझे वडील स्टेजवर काम करताना माझे वडील सुद्धा स्टेजला शहीद झाले. ज्या पद्धतीने माझे मोठे काका शहीद झाले स्टेजला, माझे वडील शहीद झाले स्टेजला. बाबांनो, काही तोंडाचा खेळ नाहीये. माझ्या वडिलांसारखं नाव, त्यांच्यासारखी समाजसेवा आम्ही दोघंही भाऊ करू शकत नाही. पण मी आज सगळ्यांना सांगू इच्छितो की जोपर्यंत माझा श्वास चालू आहे तोपर्यंत भीमा नामा नावाला कलंक लागू देणार नाही. आणि ज्या पद्धतीने माझ्या वडिलांनी भीमा नामा नाव कमवलंय त्याच पद्धतीने भीमा नामा नाव चालवेल. आणि वयाच्या सात वर्षाचा असताना माझ्या वडिलांनी मला तमासगीर केलेला आहे. एखादी कुमाराच्या मडक्यासारखं माझ्या वडिलांनी मला घडवून तमाशा शिकवलाय. त्यांचं नाव खराब करण्यासाठी नाही शिकवलाय. ज्या पद्धतीने माझ्या वडिलांना मी गाडीत टाकून आणलं, मोठ्या काकांना तमाशातून गाडीत टाकून आणलं, मी त्यावेळेस माझं थोर दैवत समजील की जसं माझ्या काकासारखा, माझ्या वडिलांसारखा माझी मुलं जेव्हा मला गाडीत आणतील तेव्हा माझं मी थोर दैवत समजील, तेव्हा माझ्या मताला समजेल की मी माझ्या वडिलांच्या आणि माझ्या मोठ्या काकांच्या पावलावर पाऊल देऊन मी खरंच माझं जीवन संपवलं. याच्यापेक्षा त्यांच्यासाठी माझ्याकडे बोलण्याला काही नाही. कालांतरित भविष्यात मी तमासगीर होईल आणि वडिलांचं नाव चालवण्यासाठी माझा एक तरी मुलगा, देवाने मला मुलं दिलेले आहेत, माझा एक तरी मुलगा मी रसिकांच्या सेवेत अर्पण करेल आणि माझ्या वडिलांचं नाव चालवेल म्हणजे चालवेल. बाबा,
जय हरिमंदिर. कैलासवासी नामाप्पा यांच्या आज दशक्रिया निधीनिमित्त हरिभक्तपरायण रविकिरणजी महाराज यांचा कार्यक्रम अतिशय सुंदर आणि चांगल्या प्रकारे पार पडला. आपण सगळ्यांनी या कार्यक्रमाला आवर्जून उपस्थित दिल्याबद्दल मी अनिल भाऊ, रवी भाऊ यांच्यातर्फे आपल्या सगळ्यांचा आभार मानतो. तसेच नामा आप्पांना मी माझ्या बाबरे गावाच्या ग्रामपंचायतीच्या वतीने, माझ्या ग्रामस्थांच्या वतीने भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो व नामा नामा आप्पांना वरती चांगलं हे मिळो अशी मी परमेश्वरचरणी प्रार्थना करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. सगळ्यांना विनंती, लगेच जेवणाचा कार्यक्रम आहे, ते सगळ्यांनी दोन घास जेवल्याशिवाय कोणीही जाऊ नये ही नम्र विनंती. जय विठ्ठल.